पेन्शनधारकांसाठी केंद्र सरकारकडून आज अतिशय महत्त्वाच्या 4 अपडेट आलेले आहेत. केंद्र सरकारने NPS UPSमध्ये केलेला मोठा बदल आता तुमच्या पेन्शनवर थेट परिणाम करणार आहे. तर EPS 95 pension 1000वरून 7500 होणार का? सरकारने यावर पहिल्यांदाच स्पष्ट उत्तर दिले आणि ते ऐकून पेन्शनधारक नाराज झाले आहेत. फक्त एवढेच नाही, काही राज्यांमध्ये पेन्शनधारकांसाठी Ayushman Card अनिवार्य करण्यात आले आणि मेडिकल बिल क्लिअरिंग संदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामुळे हजारो निवृत्त कर्मचाऱ्यांना थेट दिलासा मिळणार आहे. ही सगळी अपडेट्स आजच आले आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्या पेन्शन, मेडिकल सुविधा आणि भविष्याशी संबंधित अत्यंत महत्त्वाची माहिती आता आपण तपशिलात पाहणार आहोत. पेन्शनधारकांसाठी आज खूप महत्त्वाचे 4 मोठे अपडेट आले आहेत. सरकारच्या नवीन घोषणा, EPS पेन्शनवाढीबद्दल स्पष्ट उत्तर, आरोग्य कार्डाचे नियम आणि मेडिकल बिल क्लिअरिंग सगळं तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये समजणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम बोलूया NPS आणि UPSमध्ये झालेल्या नवीन बदलाबद्दल. PFRDAने आज 2 नवीन ऑटो चॉईस इन्व्हेस्टमेंट ऑप्शन मंजूर केले आहेत. याचा थेट फायदा कोणाला? केंद्र सरकारचे कर्मचारी, नव्याने UPSमध्ये येणारे सदस्य आणि सध्याचे NPS धारक. या बदलामुळे आता तुमची रक्कम कशी गुंतवली जाईल? इक्विटी, बॉन्ड्स, गव्हर्नमेंट फंड्स यावर तुम्हाला अधिक कंट्रोल मिळणार आहे आणि वय वाढत जाईल तसं रिस्क ऑटोमॅटिकली कमी होणार आहे. याचा थेट परिणाम पेन्शन मॅच्युरिटी वेळी मिळणारा कॉर्पस जास्त आणि सुरक्षित होणार. दुसरी मोठी बातमी, EPS 95 पेन्शनधारकांसाठी किमान पेन्शन 1000 वरून 7500 करण्याची मागणी अनेक वर्षांपासून सुरू होती. आज सरकारने यावर पहिल्यांदाच स्पष्ट उत्तर दिले. सरकार म्हणाले की सध्या पेन्शन वाढवण्याचा कोणताही निर्णय घेतलेला नाही, कारण निधीवर मोठा आर्थिक भार पडेल. याचा अर्थ तात्काळ पेन्शन वाढ मिळणार नाही. पण सरकारने सांगितले की यावर अधिक अभ्यास सुरू आहे, भविष्यात निर्णय होऊ शकतो. तिसरी मोठी बातमी, काही राज्यांना पेन्शनधारकांसाठी Ayushman भारत हेल्थ कार्ड अनिवार्य केले आहे. यामुळे उपचार, हॉस्पिटलमध्ये दाखल होणे आणि कॅशलेस सुविधा घेण्यासाठी हे कार्ड आवश्यक आहे. याचा फायदा 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार सहज मिळू शकतात आणि सरकारी पेन्शनधारकांना अतिरिक्त सुविधा मिळू शकतात. आणि चौथी बातमी, काही राज्यांनी पेन्शनधारकांचे पेंडिंग मेडिकल बिल्स 1 महिन्यात क्लिअर करण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे ज्येष्ठ नागरिकांची मोठी अडचण दूर होणार आहे, कारण अनेकांची बिल महिनेभर अडकलेली होती. मित्रांनो, आजच्या दिवशी आलेल्या या चारही बातम्या पेन्शनधारकांसाठी खूप मोठ्या आहेत. तुम्हाला कोणत्या अपडेटला सर्वात जास्त फायदा होणार असं वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशा सरकारी योजना, पेन्शन अपडेट्स आणि फायनान्स न्यूजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.